नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहूया sahityache प्रयोजन या प्रकरणातील दुसरा मुद्दा, म्हणजे नेमकं साहित्याचं प्रयोजन कोणतं आहे आणि किती आहे. खरं म्हणजे मित्रांनो, आपण काल बघितलेलं आहे की साहित्याचं प्रयोजन म्हणजे काय, की ज्या कारणासाठी साहित्य निर्माण होतं ते कारण म्हणजे साहित्याचं प्रयोजन. आता साहित्य कोणत्या कारणासाठी निर्माण होतं, तर तुमच्या लक्षात आलं असेल की साहित्याचे मुख्य दोन प्रयोजन, एक कविगत प्रयोजन म्हणजे सोप्या भाषेमध्ये लेखकगत प्रयोजन आणि एक रसिकगत प्रयोजन. म्हणजे काय, तर लेखक कशासाठी लिहितो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लेखकाने लिहिण्यासाठी त्याच्या मनात काहीतरी एक प्रयोजन आहे आणि त्याने जे लिहिलेलं आहे तो वाचक कशासाठी वाचतो, तर वाचकाचं एक काहीतरी प्रयोजन आहे. वाचकाला आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, बोध मिळवायचा आहे, ज्ञान मिळवायचं आहे, की त्या लेखकासोबत सलगी निर्माण करायची आहे, की आणखी काय करायचं आहे. आता लेखक जेव्हा लिहितो तर लेखकाला कशासाठी लिहायचं आहे, आपल्या मनामध्ये जे बडबड आहे, आपल्या मनामध्ये जे साठवलेलं आहे ते व्यक्त करायचं आहे, की त्याच्या माध्यमातून व्यक्त केल्यानंतर त्याला आनंद मिळतो, की त्याला पैसा मिळतो, की काय मिळतं. याचा अर्थ की लेखकाचं एक प्रयोजन आहे आणि वाचकांचं एक प्रयोजन आहे. याला आपण लेखकगत प्रयोजन आणि वाचकगत प्रयोजन. बी ए भाग एक, दोन, तीन या वर्गाच्या मराठी आवश्यक आणि मराठी साहित्य या दोन्ही विषयाच्या अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओज सोबतच सण उत्सवांमागील वैज्ञानिक अर्थ आणि महापुरुषांचे चरित्रसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. निश्चितच ही माहिती तुमच्या आयुष्यासाठी, परीक्षेसाठी उपयोगी पडेल, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायचं विसरू नका, कारण ती दाबली तरच मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपोआप येतील. विद्यार्थ्यांना शेअर करा, लाईक करा, सुखी राहा, आनंदी राहा. मित्रांनो, काल आपण जेव्हा अनेक साहित्यिकांचे प्रयोजन अनेक विद्वांच्या लेखणीतून जेव्हा आपण पाहिले तेव्हा एक लक्षात आलं की बऱ्याच विद्वानांनी, अर्थात ते प्राचीन काळामधले विद्वान आहे, तर बऱ्याच विद्वानांनी ज्ञान देणे, उपदेश करणे हे साहित्याचं प्रयोजन मानलेलं आहे. पण आपण शेवटी असंही म्हटलं होतं की साहित्याकडे ज्ञानासाठी कोणी येत नाही, तर साहित्याकडे कोण कशासाठी येतो, आपण कशासाठी जातो, साहित्य कशासाठी वाचतो. एखादी कविता आहे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, तर हे गवत कोणत्या जातीचं आहे यासाठी आपण कवितेकडे जातो का? नाही. ते हिरवं आहे की पिवळं आहे की निळं आहे यासाठी कवितेकडे जातो का? ज्ञान मिळवण्यासाठी जातो का? नाही, तर निखळ आनंदासाठी जातो. हिरवं हिरवं गार आहे, डोळ्यांची तृप्ती होते, ते पाहून डोळ्यांना असं प्रसन्न वाटतं, आनंद वाटतो. बस आनंदासाठी आपण त्या कवितेकडे जातो. आणि मग जेव्हा आनंदाची तृप्ती होऊन जाते त्याच्या मागून मग काही आणखी प्रयोजन येत असेल. म्हणून एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की साहित्याचं मुख्य प्रयोजन आणि प्रधान प्रयोजन हे आनंदप्राप्ती आहे. आनंदप्राप्ती. आता लेखकगतही प्रयोजन आहे हे आणि रसिकगतही आहे. लेखकालाही असं वाटतं की यातून आपल्याला आनंद मिळाला पाहिजे आणि वाचकालाही असं वाटतं यातून आनंद मिळाला पाहिजे. आता हे आनंद मिळवणे कसं काय आहे? तर मित्रांनो, जे काही लेखक आपल्या आयुष्यामध्ये अनुभव घेतो, अनेक प्रकारचे अनुभव घेतो आणि त्या अनुभवामधून काही अनुभवांचीच निवड करतो, ज्या अनुभवांच्या माध्यमातून तो एखादी कलाकृती निर्माण करतो. त्या अनुभवांचा संग्रह करून त्या अनुभवाला म्हणजे वास्तवातील अनुभवाला काल्पनिकतेमध्ये मिसळून घोळून त्याची एक कलाकृती, ती एक सृष्टी निर्माण करतो. खरं म्हणजे ती त्याच्या मनाला भावलेली आणि त्याच्या मनाने तयार केलेली ती निर्मिती असते. खरं म्हणजे साहित्यिक हा ईश्वरासारखाच असतो. खरं म्हणजे तो त्या साहित्यकृतीचा, तो त्या कलाकृतीचा निर्माताच असतो. तर तो निर्माण करतो. तो कशासाठी निर्माण करतो? तर तो आनंद व्यक्त करण्यासाठी निर्माण करतो. त्या साहित्यकृती निर्माण करण्यामधून त्याला आनंद होतो आणि वाचकाला सुद्धा त्यामधून आनंद होतो. म्हणजे साहित्यकृतीच्या अनुषंगाने आपल्याला निखळ आनंद जर मिळत असेल तरच ती साहित्यकृती खऱ्या अर्थानं साहित्य म्हणून ठरते. आणि म्हणून मग साहित्याचं पहिलं प्रयोजन हे निखळ आनंद, निर्भय आनंद. साहित्याकडे जरी व्यवहारविधेय, व्यवहाराचं ज्ञान करणे, उपदेश देणे असं जरी म्हटलं असेल तरी साहित्याचं पहिलं प्रयोजन हे आनंद निर्मिती आहे. सगळ्या कविता पहा तुम्ही, thank you mister Glad असेल, thank you mister ग्लॉडला आपण ज्ञान घेण्यासाठी वाचत नाही तर निखळ आनंदासाठी. त्यामधले एक एक उमाचे एक एक शब्द असेल, एक एक वाक्य असेल, त्यातून पहिल्यांदा एक वेगळ्या जगाची अनुभूती आपल्याला मिळते, त्यातून आनंद मिळतो आणि मग मग आपल्याला त्यातून तत्वज्ञान जे अनिल बर्वेंनी सांगितलेलं आहे, ज्या तत्वज्ञानाचं सूचन केलेलं आहे ते तत्वज्ञान आपल्याला मिळतं. पण पहिल्यांदा आपण thank you mister glad असो, प्रेमा तुझा रंग असो, धग असो की आणखी कोणती कलाकृती असो, हे आनंदासाठी वाचतो. आणि म्हणून साहित्याचं पहिलं प्रयोजन हे आनंदप्राप्ती आहे. आता मित्रांनो, पहिलं प्रयोजन आनंदप्राप्ती आहे, मग दुसरे प्रयोजन नाही का? आहे. आता हे कसे असते? तर मित्रांनो, एखादी गोष्ट आपण एखाद्याला सांगत असताना ती त्या गोष्टीचा एखादा मुख्य हेतू जरी असला तरीही त्याच्या अनुषंगाने उपहेतूसुद्धा असतात. आता साहित्याचं सुद्धा तशाच पद्धतीचं आहे. साहित्याचं मुख्य प्रयोजन हे आनंदप्राप्ती आहे. मग दुसरे प्रयोजन नाही का? आनंदप्राप्ती करून देता देता, आनंद मिळवून घेता घेता त्या अनुषंगाने त्याच्यासोबत इतरही साहित्याचे प्रयोजन निर्माण होतात. आता मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगतो आहे, ती सांगतो ती तर तुम्ही ॲक्सेप्ट करताच, स्वीकारताच, घेताच, पण त्याच्यासोबत तुम्हाला आणखी काही वेगळं वाटत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. म्हणून साहित्याचं आनंदप्राप्ती हे मुख्य जरी प्रयोजन असलं तर त्यासोबत आणखी दुसरेही प्रयोजन येतात. एक उदाहरण घेऊया आपण, तुम्ही ते पाहिलेलं आहे म्हणून सांगतो. तुमच्या घरासमोर, तुमचं घर रस्त्याच्या बाजूलाच आहे, तुमच्या घरासमोर येणाऱ्या जाणाऱ्या बैलांसाठी, जनावरांसाठी पाणी पिण्यासाठी तुम्ही एक हौद बांधलेला आहे, एक टाकं बांधलेलं आहे. आता टाक्यामध्ये तुम्ही काय करता की टाक्यामध्ये तुम्ही दररोज पाणी भरून ठेवताय. कशासाठी? मुख्य प्रयोजन काय आहे? टाकं बांधण्याचं मुख्य प्रयोजन काय आहे? तुमच्याकडे बैल असेल, तुमच्याकडे गुरंढोरं असेल, तेही पाणी पितील आणि रस्त्यावरून येणारे जाणारे तेही पाणी पितील. गुराढोरांनी, मुक्या जनावरांनी त्या ठिकाणी पाणी प्यावं यासाठी तुम्ही टाकं बांधलेलं आहे. टाकं बांधण्याचं मुख्य प्रयोजन काय? तर गुराढोरांनी पाणी प्यावं यासाठी. ठीक आहे. पण आता हे जे तुमचं मुख्य प्रयोजन आहे ते याच्या व्यतिरिक्तही दुसरे प्रयोजन कसे येते बघा. आता त्या ठिकाणी एखादा तुमचा मित्र आला, पावसाळ्याचे दिवस आहे आणि त्याचे पाय असे चिखलाने माखलेले आहे, भरलेले आहे. त्यानं जर म्हटलं की त्या टाक्यामधून थोडं पाणी घेतो आणि माझे पाय धुतो, तर तुम्ही बंधन घालाल का? तो पाय धुवू शकतो. उन्हाळ्याचे दिवस आहे, एखादी चिमणी आली आणि चिमणीला असं वाटलं की मला तहान लागलेली आहे आणि ती पाणी पिते आहे. तुम्ही चिमणीला पाणी पिण्यासाठी टाकं बांधलंय का? किंवा तो मित्र आला तर मित्राला पाय धुण्यासाठी टाकं बांधलंय का? मित्राने पाय धुवावे हे टाकं बांधण्यामागचं प्रयोजन आहे का? नाही. तर मुख्य प्रयोजन काय? तर गुराढोरांनी पाणी प्यावं. पण त्याच्या अनुषंगाने हे सुद्धा आलं. त्या चिमणीला असं वाटलं की नाही, फार ऊन तापते आहे आणि मग आपण या पाण्यामध्ये एक डुबकी मारून जावी, ती आंघोळ करून जाते. चिमणीने आंघोळ करावी यासाठी तुम्ही टाकं बांधलंय का? नाही. मग टाकं बांधण्याचं मुख्य प्रयोजन काय? तर टाकं बांधण्याचं मुख्य प्रयोजन आहे की गुराढोरांनी पाणी प्यावं. त्याच पद्धतीने साहित्याचं मुख्य प्रयोजन आहे की आनंदप्राप्ती. आनंदप्राप्ती म्हणजेच मी जे बोलतो ते तुम्हाला समजतंय म्हणजे भाषेचं कार्य संपलं. त्याच पद्धतीने लेखकाने निर्माण केलेल्या साहित्यकृतीमुळे निर्वाज्य, निर्भय जर आनंद वाचकांना मिळत असेल, रसिकांना मिळत असेल तर साहित्याचं मुख्य प्रयोजन संपलं. म्हणून एका भाषेमध्ये, एका वाक्यामध्ये की साहित्याचं मुख्य प्रयोजन काय, तर आनंदप्राप्ती. आता मित्रांनो, या आनंदप्राप्तीसोबतच इतरही काही प्रयोजन आहे, ते आपण इतरसुद्धा प्रयोजनं पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.